सर्वांना जय जिनेंद्र. आत्ताच काही लोकांनी प्रश्न विचारलेला आहे की जैन दर्शनामध्ये अष्टमी व चतुर्दशीचे काय महत्त्व आहे. आपण सकाळी मंदिरामध्ये दर्शनासाठी जातो. नियमित जर सकाळी आपण मंदिरामध्ये असतो तेव्हा आठवड्यातून एकदा पाटी अशी लागलेली असते की उद्या अष्टमी आहे किंवा उद्या चतुर्दशी आहे. आणि ज्या दिवशी अष्टमी किंवा चतुर्दशी असेल त्या दिवशी आज अष्टमी आहे, आज चतुर्दशी आहे असा बोर्ड मंदिरामध्ये लावलेला सुद्धा आपण पाहतो. तर काय महत्त्व आहे अष्टमी आणि चतुर्दशी, त्या संदर्भात काही लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा हा प्रयत्न आहे. तर अष्टमी आणि चतुर्दशी हे जैन दर्शनातील अनादी पर्व आहेत. मग अष्टमी आणि चतुर्दशीचं असं काय महत्त्व आहे की जे जैन दर्शनामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं? तर रत्नकरंड श्रावकाचार ग्रंथामध्ये आचार्य समंतभद्रदेव 106 नंबरच्या श्लोकमध्ये असं म्हणतात, पर्वण्यष्टम्यां च ज्ञातव्यः प्रोषधोपवासस्तु चतुरभ्य वहार्याणां प्रत्याख्यानां सदेच्छाबी. प्रोषधोपवास करण्याच्या इच्छेने अष्टमी व चतुर्दशी या पर्वतिथीच्या दिवशी दिवसा व रात्री चार प्रकारच्या आहाराचा त्याग करणे त्याला प्रोषधोपवास व्रत असं म्हटलेलं आहे. म्हणजे चार प्रकारचे आहार काय आहेत, अष्टमी चतुर्दशी कशी साजरी करावी? तर सप्तमी आणि त्रयोदशीला ज्यावेळेस व्रती असतील किंवा धर्मात्मा असतील हे एकासन करतात आणि अष्टमी व चतुर्दशीला पूर्ण उपवास करतात. हे झालं व्रतींच्या बाबतीत, धर्मात्मांच्या बाबतीत. मग आपल्यासारखे सामान्य श्रावकांनी काय करावे, तर त्यासाठी सुद्धा आचार्यांनी सांगितलेलं आहे की सहा आवश्यक क्रिया ज्या श्रावकांच्या आहेत. आचार्य पद्मनंदी पंचविंशतिकामध्ये असं म्हणतात की देवपूजा गुरुपास्ती स्वाध्याय संयमस्तपः दानम चेती गृहस्थानां षटकर्माणी दिने दिने. या सहा श्रावकांच्या आवश्यक क्रिया आहेत. मग या आवश्यक क्रिया तंतोतंत पालन जर आपलं करायचे असतील तर या अष्टमी आणि चतुर्दशी फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे चार प्रकारचे आहार सोडणे याला प्रोषधोपवास व्रत असं आचार्यांनी सांगितलेलं आहे. मग यामध्ये खाद्य, पेय, लेय आणि स्वाद्य हे चारही प्रकारचे आहार आपण रात्री सोडायला हवेत. तर अष्टमी आणि चतुर्दशीमध्ये रात्री भोजन निषेध आहे, देवपूजा अपेक्षित आहे, गुरूंची सेवा अपेक्षित आहे, स्वाध्याय अपेक्षित आहे. स्वाध्याय परमम तपः असं म्हटलेलं आहे. म्हणजे इतकं महत्त्व अष्टमी आणि चतुर्दशीला का दिलेलं आहे, मग इतर दिवशी आपण ते करायचं नाही का? तर हाही प्रश्न काही आपल्या श्रावकांच्या मनामध्ये येऊ शकतो. तर अष्टमी आणि चतुर्दशी या पर्वतिथीचं भौगोलिक महत्त्वसुद्धा आचार्यांनी सांगितलेलं आहे. काय महत्त्व असू शकतं हे? तर यामध्ये जो हा पर्व काळ आहे, कारण पूर्वी रविवारची सामूहिक सुट्टी नसायची, मग त्या काळी तिथीनुसार लोक कालगणना मोजायचे. मग आजकाल काय घडतं, जशी ब्रिटिश राजवट आली तेव्हापासून साप्ताहिक सुट्टी आठवडा रविवार मानली जाते. मग त्या काळी काही ग्रह नक्षत्रांचा प्रभाव असणार आहे आणि त्यानुसार अष्टमी आणि चतुर्दशीच्या दिवशी किमान आठवड्यातून एक दिवस उपवास घडावा, धार्मिक क्रियामध्ये लोकांची वृत्ती वाढावी, या उद्देशाने ही अष्टमी आणि चतुर्दशी केलेली असणार आहे. मग अष्टमीचा अर्थ काही ठिकाणी असा लावला जातो की अष्टमी म्हणजे 8 कर्मांचा नाश व्हावा, सिद्धत्वाची प्राप्ती व्हावी, आणि चतुर्दशी म्हणजे 14 गुणस्थानातून जीव पार पडावा, म्हणजे थोडक्यात मोक्ष अवस्था त्या जीवाला प्राप्त व्हावी, हाही एक अर्थ यामध्ये आहे. पण तसं जर आपण इतर दृष्टीनं बघितलं तर मग सप्तमी आली, सप्तमीमध्ये आपण काय म्हणतो, 7 तत्व आहेत, मग 7 तत्वांचं श्रद्धान व्हावं म्हणून सप्तमी करावी, तर तेही काही वाईट नाही. म्हणजे असे अनेक उहापोह शास्त्रामध्ये आपल्याला दिसून येतात. पंडित दौलतरामजींनी छडला ग्रंथामध्ये चौथ्या ढालीमध्ये 14व्या छंदामध्ये असं सांगितलेलं आहे की परव चतुष्टय माही पापतज प्रोषद धरिये. काय सांगितलं यामध्ये? परव चतुष्टय, अष्टमी आणि चतुर्दशी हे 2 पर्व आहेत आणि या 2 पर्वांच्या मध्ये 4 दिवसामध्ये काय केलं पाहिजे, तर पापकार्य सोडून प्रोषोदोपवास व्रत धारण केला पाहिजे, असा संदेश या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आचार्य सूर्यसागरजींनी संयम प्रकाशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे की अष्टमी चतुर्दशीमध्ये कसं राहिलं पाहिजे. तसं तर 365 दिवसामध्ये धर्म हा आपण आचरणात आणलाच पाहिजे, पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपण त्यासाठी फारसा वेळ देऊ शकत नाही. मग किमान आपण श्रावकाचार पाळला पाहिजे, नित्य देवदर्शन केलं पाहिजे, पाणी गाळून पिलं पाहिजे, रात्री भोजन सोडलं पाहिजे, कंदमुळांचा त्याग केला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं हे अष्टमी आणि चतुर्दशी आपण पाळले असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे उपदेश नेहमी हा वरती जाण्यासाठी असतो. त्या उद्देशाने या ठिकाणी अष्टमी आणि चतुर्दशीच्या दिवशी आपल्यामध्ये धार्मिक वृत्ती वाढावी, आपल्यामध्ये आत्मिक शक्ती जागृत व्हावी, हा यामागील मुख्य उद्देश आहे. आणि निश्चितच आपण अष्टमी आणि चतुर्दशीचं जे महत्त्व आहे, व्यवहारात असंही म्हटलं जातं की पृथ्वीचा 70% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि 30% भाग हा ठोस भाग आहे, जमिनीचा भाग आहे. तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा काही ग्रहांची स्थिती असते, जलतत्वाची अधिकता असते. मग अष्टमी आणि चतुर्दशीच्या निमित्तानं आपल्यातील जे काही शरीरातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत, घटक आहेत, हे किमान आठवड्यातून एका उपवासाच्या निमित्तानं बाहेर पडावेत, हाही त्यामागील उद्देश असतो. म्हणजे जेवढा अर्थ मला या निमित्ताने समजला तो मी सांगण्याचा, खुलासा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जर काही यामध्ये स्पष्टीकरण असेल, जसजसं स्वाध्यायामध्ये येईल ते सुद्धा मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. तर निश्चितच महिन्यातून 2 अष्टमी, 2 चतुर्दशी ह्या येत असतात आणि त्या अष्टमी आणि चतुर्दशीला आपण आपल्या गृहस्थ जीवनाचं तंतोतंत पालन करूया, धार्मिक प्रवृत्ती वाढवूया, अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय जिनेंद्र.